डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्ती.
माननीय डॉक्टर राहुल दादा कदम, chairman, Udgiri Sugar and Power Limited यांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा.
कळू देत जगाला रंग तुझ्या माती,
शुभेच्छुक Udgiri Sugar and Power Limited Vita, सर्व कर्मचारी आणि शुभचिंतक.
भिड जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज.
महाविकास आघाडीचा पैलवान ठरेना, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याने सांगली लोकसभेत खळबळ. आर नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि इयत्ता अकरावी व बारावी सायन्ससाठी NEET, J E E, C E T integrated program आणि इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज. प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पीसीएमबी तसेच मॅट या विषयांच्या स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, विकली तसेच कंबाईन सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डीएसपी प्रणालीची खास सोय, संपूर्ण अभ्यासक्रम सखोल आणि मुद्देसूद शिकवला जात असल्याने एक्स्ट्रा ट्युशन व कोचिंगची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. एकाच छताखाली J E E, NEET, C E T, C A, C S यासह इतर तीस ते पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश, संपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन. आपला एक योग्य निर्णय आपल्या पाल्याचे भविष्य बदलवू व घडवू शकतो. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: श्रीनगर कुंडल रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक नव्वद अकरा सत्तेचाळीस शहाण्णव पंच्याण्णव अथवा नव्वद शहात्तर ब्याण्णव चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
आज अ, राज्यभर आणि देशभर लोकसभेचं माहोल तयार झालेलं आहे आणि सांगली लोकसभेची उमेदवारी तिसऱ्यांदा माननीय संजय काकांना मिळालेली आहे. तर भारतीय जनता पार्टीमध्ये आत आणि बाहेर काही नसतं, आपण ठामपणे आपली भूमिका नेहमीच मांडत राहतो. त्यामुळं संजय काकांच्या बरोबर आम्ही सगळे अ, जोरात कामाला लागलेलो आहोत. कालच आमची महायुतीची बैठक झाली. राज्याचे मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पाठवलं होतं आणि खूप चांगली खेळीमेळीमध्ये कालची बैठक झाली. आता उमेदवारी अर्ज भरणं, त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खरा याला रंग येईल. अजून पुढचा पैलवानच कोण आहे निश्चित होईना, त्यामुळं अजून सगळी लोकं संभ्रमात आहेत.